Avchitwadi.
अण्णा आहे काय कडे पुन्हा तानाचं काऊन बसला इथं? अण्णा का हो? जाताना बघितलं इकडे दिसले आणि येताना बघितलं आता इकडे खाली दिसले, काय भानगड?
काय नाही नामदेवा, जरा बसलोय जरा वावराकडं ते.
वावराकडं? आणि आता वावराकडं बघायला काय अण्णा, वावरात हे सारे ढेकळच आहेत आता. वावरात पीक आहे का काय आहे ना, इकडे बघत बसले घर सोडून उन्हा तानाचं.
काय नाही आता कसं आहे नामदेवा, अरे हे शेवटचंच पानं वाटत आहे मला आता या जमिनी कमाया.
शेवटचं पान असं कम कोट्यात बोलत आहे? काही दुखत आहे का तुमचं?
नाही ना, दुखत असतं तर दवाखान्यात जाऊन नीट झालो असतो.
आबा काय तुमचं मला बोललंच का ना, आज कोड्यात चाललंय काय नेमकं होतंय काय तुम्हाला? काही प्रॉब्लेम आहे का? काही चिंता आहे का तुमच्या पाठीमागं?
हा ना.
काय झालंय?
अरे नामा, पोर आले पुण्याहून गावाकडं.
मिलिंद आला काय?
हा ना.
मग चिंता चांगली खुशीची बातमी, पोरग भेटायला आला आणि चिंता कम करीत बसले मग.
नाही ना, त्यांनी तर गोंधळात टाकले मला हे.
गोंधळात?
हा हा ना, काय सांगणार तुला आता.
अण्णा तुम्ही इथं बसले होय, तुम्हाला तिकडे घरातच पाहतोय.
काय म्हणतो?
तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची होती.
काय?
आपण घर घेतलंय पुण्याला.
वा, लय भारी भारी रे, वा वा. किती खोल्या आहे पण?
2 BHK अण्णा. 2 BHK म्हणजे 4 खोल्या आणि संडास बाथरूम सेपरेट आहे.
अरे वा, चांगलं आहे की मग, चांगलं आहे.
हो ना अण्णा.
किती पोहोच जाईन?
65 लाख रुपये किंमत सांगू.
पुन्हा महाग झालंय जरा रे.
हो ना, फार काळानुसार. मला तेच तुमच्याकडून थोडे हे पाहिजे होते, मदत पाहिजे होती.
अरे देतो की, लाखभर रुपये देतो ना, तू काय काळजी करीतो?
अण्णा लाख रुपये तर नाही, मला 50 लाख पाहिजे होते.
अरे बाबा, 50 लाख? अरे एवढे कुठून आणू?
अण्णा आपण खालचं वावर विकून त्यातून होतील तेवढे.
येडा झाला का तू? शेती कुठे विकितो? शेती नाही विकायची हो. अरे पुढं तुलाच कामाला येईल ती.
अण्णा आत्ताच ती शेती कामाला येत नाही तर पुढं कधी कामाला येणार आहे? नाही ते माझं ठरलं आहे, मी गिराईक पण बोललेलं आहे संध्याकाळी, मी विकणार आहे संध्याकाळी.
नाही, तुला सांगू का, वाडवाडलाची शेती विकून तिथं चार खोल्या घेणार आहे का तू? शेती मी शाप विकायचो नाही, विकू नाही द्यायचो नाही तुला.
अहो अण्णा, पण तिथं किंमत इतकी वाढलेली आहे, मला हप्ताच इतका पडन का माझं पगारातून सुद्धा भागू शकत नाही.
हे बघ, भागव नाही तर भाड्याची खोली घेऊन राहा. इथं शेती विकायची वडिलोपार्जित, तिथं चार खोल्या घ्यायच्या. आणि मला काय कुठं गाव सोडून लायतो का तू? शेती नाही विकायचो मी.
हे बघा अण्णा, आता शेती काय माझ्याच्याने होणार नाही आणि इथून पुढं पण मी ती काय करणार नाही. त्याच्यापेक्षा मला फायदा होईल असं काहीतरी हे करा. आणि
आजाने कमावलेली शेती ती माया बापासाठी ठेवली, माया बापाने मायासाठी, मी तुयासाठी, आणि तुला तुया पोरांसाठी ठेवावं लागत. शेती विकून उपर करतो का काय मला तू?
अण्णा तसं पण त्या शेतीत काही राहिलेलं नाही आणि माझे मुलं मोठे होणार, मग ते शेती हे बघणार. त्याच्यापेक्षा मला आत्ता कामाला येईल त्याला मला विकू दे तेवढी.
अरे काय बोलतो तू, काय इकायच्या गोष्टी करीतो? अरे त्या शेतीने तो शिक्षण केलं, तुया दोन बहिणीची लग्न केली त्या शेतीवर. अरे त्या शेतीवर तुला धान्य पाठवतो, एवढा मोठा केला, सारं घर चालत आहे, आणि त्या इकायच्या गोष्टी करतो. नाही जमायचं ते मला.
अण्णा मला ते विकावंच लागणार आहे. ते मी संध्याकाळी गिरायक बोललेलं आहे मला. बघा, मला संध्याकाळी तुम्ही येता का मी एकटा विकू?
अरे अरे काय बोलतो तू?
एवढंच ना, एवढं काय काळजी करताय? मिलीला सांगतो ना मी, ऐकन त्यो.
ते ऐकत असतो होय आता, मला नाही वाटत ऐकत.
ऐकन, आम्ही सांगून बघतो, चिंता करीत नका बसू. ते फ्लॅटला नादवलं त्याच्यामुळे ते विकायला राहिलं, बाकी
अरे deputy दिसते त्यांनी.
हा.
काय नाही.
ओ deputy, deputy
का रे श्यामा?
अण्णा आहेत का ते?
हा अण्णाच आहेत.
पाहिलं का deputy, आपण गावभर शोधतेत आणि ती त्यांना घेऊन बसलेत. अहो deputy, त्या अण्णाला घरी पाठवा, ते घरी वाट पाहत त्यांची.
हा जाते ना घरी.
अहो घरी जाते का वा, सगळं गावात पळापळ झाली, कुठे गेले अण्णा, कुठे गेले अण्णा, द्या पाठवून पटकन.
ए बगळे, अरे मी काय आता घेऊन बसलो, ते घेऊन बसले तर तू नको लांबून शाळा हाकू, इकडे ये.
खुशाल निवांत सावलीला बसले तर तिथून आपल्याला हे करतील.
बरं आलो आलो. चल काय म्हणतात बघू.
दिवसभर हिंडायचं रोडने इकडून तिकडून, 2 रुपये कुठं भेटते, टाऊक भेटतोय का प्यायचं प्यायचं, बस एवढंच डोक्यात.
काय आजकाल पोरं कामं करीना.
बरं तुम्ही काळजी करू नका, लय चिंता नका करू. आता ह्या वयाला आहे ना, चिंता नाही उपयोगाची.
पाहिलं का काय deputy, तुम्हाला खरं काही काम नाही राव, कुशाला अण्णाला घेऊन तुम्ही बसले इथं.
तू काय बावळट आहे का काय? मी कशाला अण्णाला घेऊन बसलोय? अण्णाची येऊन बसले होते, ते जाता जाता बघितलं जाऊ इकडे आलोय.
अहो अहो अण्णा काय झालं? अहो घरी तुम्हाला सांगतो, पार पाहिला, मंदिर पाहिलं, गावात इकडे इकडे शोध येतोय, घरी सगळी शोधाशोध सुरू झाली. कुशाल तुम्ही 2-3 तास झाले घरातून बाहेर येतं.
2-3 तास झाले
मग अहो जेवले सगळं नाही तर अण्णा.
होय अण्णा.
ती नानी आहे ना मरणाची चिंता करू राहिली, कुठे गेलेत कुठे गेलेत कुठे गेलेत.
अण्णा घरी सांगून यायचं नानीला, ती म्हातारी बघत ती, तुम्ही इकडे चिंता करीत बसा, ती म्हातारी तिकडे चिंता करीत बसा.
सांगून येत जा ना तुम्ही.
घ्या जेवाला आधार करून काहीतरी मग आपलं. मी काय म्हणतोय,
या वयात मी म्हातारा घोडीचं झालं राव, काय उगीच.
अरे म्हाताऱ्याला काय बोलतो तू, काय खोडी झालं का बस, काय आहे का माहिती तुला काय झालंय?
काय झालं?
वेगळ्या गणगणित आहे जरशी.
गणगण काय झालं अण्णा?
अरे मिलिंद आलाय, त्यांचं पोरगा आलंय पुण्याहून.
त्यांनी काय केलं?
त्यांनी काय नाही केलं, आता काय सांगायचं तुला. ते म्हणतोय जमीन विकायची आणि तिकडे फ्लॅट घ्यायचा आहे पुण्याला. आणि ह्या माणसाच्या आयुष्य जमिनीत गेलंय, ह्या डोक्यात झाली गणगण चालू.
कायला हे पोरं शहरात सोडले ना, असे कमी वागते तेच कळत नाही बुवा.
त्यांची बी चुकी नाही, शहरात सोडले तर तिथं तर काय भेटत आहे तेवढ्या ह्याच्यात, तो या लक्षात यायना. आणि ह्या माणसाला जमीन नाही सुटणार.
अण्णा ते जाऊ द्या, तुम्ही घरी चला बरं. अहो ती नानी सुद्धा उपाशी आहे तुमच्यामुळं.
अण्णा चला घरी, मी सोडतो तुम्हाला आणि मिलिंद बरोबर बोलतो, मी सांगतो समजून त्याला.
नको ना आमा, म्हातारी हलक्या काळजाची, तू आला ना घरी विषय होईल, तिला माहीत झालं ना ती जीवाला खात बसन, त्याच्यापेक्षा नकोच.
म्हणजे नानीला हा विषय माहीत नाही होय.
मी सांगितलंच नाही.
मग काय घरी जाऊन उपयोग आहे तुमच्या, तिथे विषय निघणार त्याच्यात ती अजून नाराज होणार.
मग
एक काम करा अण्णा, तुम्ही माझ्या घरी चला, मी बी जेवलो नाही अजून, आपण दोघं बी माझ्या घरी जेवू आणि तिथं मिलिंदा बोलून घेतो मी. ए तुम्ही दोघं जा रे, मिलिंदा घेऊन या.
हो
बोलायला कशाला पाहिजे, फोन लावून बोलून घेतो ना.
बरं काय करायचं कर, फोन ला, व्हिडिओ कॉल कर, नाही तर व्हॉइस कॉल कर, पण त्याला माझ्या घरी घेऊन ये. चला तुम्ही चल.
आम्ही बी जेवलो नाही deputy यांना शोधायच्या ना.
अरे तुम्हाला बी जेवू घालीन का, तुम्हाला वाऱ्यावर सोडीन मी. या हा ये, चला हळूच या, तुम्ही जेवून यायचं ना.
मग आलोच मिलिंदला घेऊन आम्ही. आता अण्णाला शोधायच्या ना आता.
नाही ना, काय
चल
चल झाले,
डोक्याचा गोंदा झालाय
गोंधळ झालाय तुमचा सगळा.
आपण मिलिंदला शोध आणि घेऊन येऊ. चल.
फोन लाव, व्हिडिओ कॉल.
होय.
तेव्हा तुम्ही काय माझ्यावर दबाव आणू नका, माझा निर्णय ठरलेला आहे अण्णा, मी शेती विकणार आहे म्हणजे विकणार आहे.
अरे दबाव नाही आले आम्ही तुला समजून सांगतोय, दबाव काय याच्यामध्ये. घ्या अण्णा घे, हा बघायला द्या. हे बघ मिलिंद, तुझ्या दृष्टीने बी बरोबर आहे, तुला वाटतंय जमीन विकली की मला पैसा येईल, फ्लॅट होईल, पण ह्या माणसाकडे बी बघ ना, आज ह्या माणसाने आतापर्यंत जमीन तुझ्यासाठी राखून ठेवली, त्या जमिनीच्या जेव्हा तुमचे शिक्षण केले, तुझ्या दोन बहिणीचे लग्न झाले त्याच्यावर. हा आबाने थोडेफार ते चाललंय, ते आबाचं धान्य बिन्य होते ते तुम्हाला तिकडे पोस्ट करते. मला सांग, आज जर जमीन विकली तर आज गावातून तुम्ही उपरेच झाले ना रे.
हे बघा deputy, मी जमीन विकायचं म्हणतोय, मी घर ठेवलं आहे यांच्यासाठी, घर नाही विकायचं.
अरे बाबा घर ठेवलं हे मान्य आहे, पण घरात बसून राहील का माणूस? या माणसाला घरात बसायची सवय आहे का? रोज शेतीत जाऊन काहीतरी कुटुरुटू करतो, आपल्या डोळ्या देखत आपली शेती दुसरा कोणीतरी करतोय, या माणसाला खपणार नाही ते, मग कुठं राहील तो?
तुमचं म्हणणं मला पटतंय deputy, पण आता कसं आहे, त्या लोकेशनला मला परत फ्लॅट जर घ्यायला गेलं तर त्या लोकेशनला भेटणार पण नाही आणि मला परत जास्त पण ते खर्च लागेल सगळं. आणि तशी बी अण्णानंतर ती जमीन माझ्याच नावावर होणार आहे, मग आत्ता विकली काय नंतर विकली काय?
अरे मिलिंद, तुला माहीत आहे का तुझ्या आजीनी आणि आजीनी जमीन कशी घेतली ही तरी तुला माहीत आहे का? हा, अरे इतके काबाड कष्ट केलेले त्या आजीचे सगळे दागिने इकले होते आणि तुझ्या आजीनी हाताने हिर खांदलेली आहे ती, आणि त्या हिरीला जे पाणी आहे ना आज बी अख्ख्या गावात पाणी नाही तेवढं पाणी आणि तू चालला वावर विकायला. अरे हे माणूस राहीन का असा?
आणि अख्खी वस्ती त्या विहिरीवर पाणी पिते.
विहिरीवर पाणी पिते आज बी, उन्हाळ्यात पाणी नसलं तर चालला विकायला.
मिलिंद, तू विचार कर. हां, तू आज फ्लॅट घेऊन राहिला पुण्यामध्ये, बरोबर आहे की नाही? काय 50 लाख 65 लाख काय असेल ते असेल. तुम्हाला सांग, 10 वर्षांनी त्या फ्लॅटची किंमत कमीच होणार ना रे? हां सांग बरं.
बरोबर,
आणि तीच जर आज तू शेत जमीन विकली, पुढे जर तुला शेती घ्यायची म्हटलं तर मिळणार आहे का?
तुमचं खरं आहे शामराव, पण मी पण आज 11,000 रुपये भाडं भरतोय. हे दरवर्षी वाढतच चालणार आहे. पुढच्या वर्षी 15,000 20,000. मी एवढं भाडं समजा भरण्यापेक्षा तर सगळं माझं भाड्यातच जाईल ना ते. त्याच्यापेक्षा फ्लॅट घेतलेला मला फायद्यात राहील.
deputy, मोठा प्रश्न आहे बा आता हे. आता मिलिंद म्हणतो ते बी खरंच आहे त्याचं, कारण कसं आहे, भाडं वाढतच राहणार आहे. त्याच्या आयुष्याची कमाई जर त्या भाड्यातच गेली तर तो कधी मालक होणार त्या घराचा?
हो ते ठीक झालं, पण आत्ता जमीन विकायची आणि ते चार खोल्याचं घर घ्यायचं. आणि मला सांगा, तू म्हणला तसं त्या जमिनीला पुढं किती भाव येईल?
नाही ते तर आहेच deputy, खरं आहे. कारण आज तुला सांगतो मिलिंद, आज तू जमीन घ्यायला गेला ना कोणी विकायला तयार नाही आणि भविष्यात जमिनीलाच महत्त्व येणार आहे. मला सांग, आपण कितीही कमवलं तर शेवट खाण्याशिवाय पर्याय आहे का आपल्याला? शेतीतून जे येते त्याच्यावर चाललंय ना सगळं.
बरं मला काय म्हणे मिलिंद, तुझं लहानपण इथं गेलंय, झालं, तू नोकरीला लागला, शहरात गेला, ठीक आहे. तुझं लहानपण ह्या गावात गेलंय, ह्या शेतीत गेलंय. मग तुझ्या लेकरा बाळाला बी वाटेल ना आमच्या बापाची जमीन असावं, आमच्या बापाचं गाव असावं. एकदा जमीन विकल्यानंतर तू बी गावाकडे येणार नाही. येईल का यो गावाकड?
कशाला येतं तू?
हा, तुझी गावाकडची नाळच तुटली ना.
नाही अण्णा, पण मी फ्लॅट घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. मी फ्लॅट जमीन विकून घेणारच आहे.
सांगा आता अण्णा काय करायचं, आपण मस्त समजायचा प्रयत्न करतोय. हा, ते जर ऐकत नसेल तर आपण काय करणार आहे?
आत्ताच्या पोरांना ह्या गोष्टी कळत नाही रे बाबा. जमीन ही आई असती.
एक काम कर ना मिलिंद, खरं आहे ना, मी काय म्हणतो मिलिंद, तू आता 2 BHK विचार करतो तर मग छोटा घे ना फ्लॅट एखादा, होय काय
नाही तर भाड्याने राहा ना, काही दिवस भाड्याने राहा ना.
हा
तुझ्या पगार वगैरे वाढवतो रे ना, काही दिवस भाड्याने राहा. लय 2 BHK मध्ये राहायचे तर 1 BHK घे, 1 RK
काय
हा, हे बरोबर आहे.
घे, नवरा बायको देत तुम्ही दोघं. कशाला जमीन विकतो गावाकडची?
आणि मी काय म्हणतो deputy, यांनी ह्या जमिनीवर जर एखादा जोडधंदा सुरू केला शेतीतला तर याचं जे भाग भांडवल ते बी त्याला काम आहे ना पुढं घ्यायला.
आता कसं लाखात एक शब्द बोलला शामराव. अरे इंजिनियर पोरं तुम्ही, आधुनिक पद्धतीने शेती करायची. आता यांचे गेले दिवस पारंपरिक मध्ये. तू जर आधुनिक पद्धतीने शेती केली, नवीन टेक्नॉलॉजी काही आणली, गावाला फायदा होईल, तुझ्या कुटुंबाला फायदा होईल, शेती तशीच राहील. अण्णा आहे ना मागं लक्ष द्यायला. आणि तुला सांगू का, तुम्ही ना हुशार पोरं येतं. आज तुला नशीब तू तो एवढं चांगलं आहे, तू नोकरीला आहे. नोकरी करून जर शेतीला जोडधंदा केला ना आणि काही उद्योग जर मोठा उभा केला ना, आज तू डबल फायदा करून घेशील, माहिती आहे का? आणि तुला सांगू का, शेती आहे ना विकायची नसती, जपायची असती. काळी आई आहे आपली.
तुमचं म्हणणं पटतंय deputy मला. मी असा विचार केलाच नाही पहिला.
तू तुझ्या पद्धतीने शेती कर, तो डोकं लाव, मी कष्ट करीन, अजूनही दिवस दिवस कष्ट करीन, तू घाबरू नको.
ह्यो अण्णा अजून थकला नाही, किती काही कष्ट करीत, फक्त तू शेती करायला तयार राहा.
बघ मिलिंद, अण्णा शरीराने जरी थकला असला ना तर मनाने किती खंबीर आहे अजून, तुला किती साथ द्यायची म्हणतोय.
अहो खरंय deputy, शरीराने जरी थकला असला ना तरी मनाने टवटवीत आहे, पण कधी जर घाळ पटला ना आपलं ते तरतरी आणायसाठी.
गपरे तरतरीवाल्या काय आपलं तू मधीच काहीतरी असं तरतरी येत भाऊ काय.
बरं deputy, मला संध्याकाळी निघायचं आहे, मी निघू का?
हा विचार कर. हो
हो.
नामा श्यामा आबा पोर जरा नाराज झालाय हो.
का येळ लागन ते आता त्यांनी बरोबर विचार मांडलाय, त्याला विचार करावाच लागन.
अण्णा अण्णा तुम्ही अजिबात आता विचार करू नका.
काळजी वाट
नाही काय नाही काही, तो बरोबर होईल. थोडं वेळ लागतो माणसाला थोडंसं उमजायला, पण मुळात तात्पुरता आता आहे ना शेती विकायचा प्रश्न तर थांबलाय.
सगळं थांब, त्याला सांगितलंय तो पोरगा हुशार आहे, विचार करीन आता शेतीचा विकायचा प्रश्न येणार नाही. तुम्ही आता तुम्ही दुसरी डोक्यात भोगा लागा घेऊ, महापोरगा नाराज झाले म्हणून, बरं का?
नाही नाही
मला माहिती आहे तुमचा स्वभाव, एक सुटलं की एक डोक्यात घेतात.
हा, आणि आता जेवता न जेवता बाहेर नाही पाडायचं.
नाही.
ए जेवायला वाट गे.
हा.
ए अरे पोरा
का अण्णा?
थांब थांब ना. हे धर पोरा, राहून दे.
काय आहे?
काय नाही, पैसे 1.5 लाख रुपये आहेत आणि तुझ्या आईचे दागिने सोन्याचे, त्याचा काय उपयोग आहे आता? त्याच्यापेक्षा हे मोड्यावर तुझे पैसे या कामाला तरी येते ना फ्लॅटला, तेव्हा हे घेऊन जा. अरे शेतीतून उत्पन्न झाल्यावर दागिने परत घेता येत्यात, याचा काय उपयोग आहे? त्याच्यापेक्षा ने तुला कामाला येत्या. हां हा.
चला अण्णा, येऊ का?
ए भाऊ सोडायला येऊ का तुला?
नको अण्णा, एवढ्या उन्हाचं कशाला येता.
अरे आलो असतो ना.
अण्णा काळजी घ्या, येतो मी.
हा तू तुझं पे फोन करा, काळजी घे रे.
हा हा अण्णा, हो.